नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. परवा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची रामटेक येथे सभा झाली आणि त्या सभेमध्ये ते जे बोलले त्यांच्या प्रत्येक वाक्यावरती, प्रत्येक शब्दावरती चिकित्सा करावी आणि त्या शब्दामागची पार्श्वभूमी जेवढी समजून घ्यावी तेवढी कमीच आहे. ज्या व्यक्तीने मोदी यांचं पहिल्यांदाच भाषण ऐकलं असेल ती व्यक्ती त्यांच्या या प्रेमामध्ये नक्कीच पडेल, एवढी मधुर आणि एवढं काळजाला भिडेल असं त्यांचं वक्तव्य होतं. त्यांच्या एकूण भाषणापैकी फक्त दोन मुद्द्यावरती आज आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत आणि त्यामधला पहिला मुद्दा आहे की भाजपचं सरकार येण्यापूर्वी भारतामध्ये संविधान लागू होतं किंवा नव्हतं आणि भाजपची सत्ता आल्यानंतर काश्मीर ते कन्याकुमारी हे संविधान लागू कसं झालं आणि संविधान लागू नव्हतं तर भाजप सरकार सत्तेवरती कसं काय आलं, हे प्रश्न आज आपल्यासमोर उपस्थित होतात. म्हणून सत्ता, सत्तेसाठी राजकारण, राजकारणामागची पार्श्वभूमी जोपर्यंत आपण जाणून घेऊ शकत नाहीत तोपर्यंत आपलं मत योग्य ठिकाणी गेलं असं म्हणता येत नाही. आणि म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा, योग्य वाटला तर लोकांपर्यंत पोचवा. राजकारण हे समुद्राच्या लाटांसारखं असतं. पृष्ठभागावरील लाटा ह्या एका दिशेनं जातात आणि पृष्ठभागाखालील पाण्याचा प्रवाह हा त्याच्या विरुद्ध वेगळ्या दिशेला जात असतो. अगदी याचप्रमाणे राजकारण देखील असतं. राजकारणामध्ये जे बोललं जातं ते केलं जात नाही आणि जे करायचं आहे ते बोललं जात नाही. याप्रमाणे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आजवर वावरले आहेत. 2004 आणि 2014च्या निवडणुकामध्ये त्यांनी जो वचननामा दिला, ते जे बोलले त्याप्रमाणे आज चित्र भारतामध्ये दिसत नाही. लोकमानसातही ते रुजलेलं नाही आणि प्रत्यक्ष त्याचे परिणामही नाही. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की जे भारतामधील गरिबी दूर करण्याचं, बेरोजगारी दूर करण्याचं आज जर पाहिलं तर त्याच्या उलट सगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. महागाई प्रचंड वाढलेली आहे. बेरोजगारी त्याच पटीमध्ये देशामध्ये भीषण स्वरूप घेत आहे. आणि राहिला प्रश्न भ्रष्टाचार संपविण्याचा, मोदी साहेबांनी भ्रष्टाचार कसा संपविला आणि भ्रष्टाचार करणाऱ्यांना संरक्षण कसं दिलं ते आज संपूर्ण भारत, संपूर्ण भारतातील लोक आज पाहत आहेत. तर मित्रांनो, रामटेक या ठिकाणी नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये भाजपाची प्रचारसभा पार पडली आणि त्या प्रचारसभेमध्ये वारंवार एका शब्दाचा उच्चार केलेला आहे आणि तो म्हणजे इंडी गडबडवाले. आता या इंडी गडबडवालेमध्ये ज्या देशामध्ये आपण राहतो, ज्या देशामधले आपण नागरिक आहोत, त्या देशाचं नाव म्हणजे इंडिया हे आहे. त्या देशाचं नाव इंडी म्हणून उच्चारणं म्हणजे त्या देशाचा अनादर नाही का? आणि हा अनादर वारंवार त्यांनी त्या सभेमध्ये केला. तर इंडिया आघाडी हे नाव उच्चारता येत नसेल तर कमीत कमी विपक्ष, अपक्ष, विरोधक असं उच्चारता आलं असतं, परंतु इंडी गडबडवाले असा उच्चार करून हा कोणाचा अवमान झाला. त्याचबरोबर त्यांनी आणखी एक मुद्दा उपस्थित केला. त्यांनी सांगितलं की या देशामध्ये Congress नं एक देश एक संविधान लागू केलं नाही आणि त्याचबरोबर SC आणि ST यांना न्याय दिला नाही. तर हा मुद्दा त्यांनी कुठल्या उद्देशानं मांडला हे पाहणं गरजेचं आहे, कारण हा मुद्दा मांडल्याशिवाय काश्मीरमधील 370 धारा हटविल्याच्या मुद्द्याला महत्त्व प्राप्त होत नाही आणि म्हणून ते मांडण्यासाठी त्यांना एक संविधान आणि एक देश याचा उच्चार करून लोकांमध्ये आपलं मत रुजविण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर ते असेही म्हणाले की काश्मीर ते कन्याकुमारी संविधान लागू करण्याचं काम भाजपनं सत्तेत आल्यापासून मागच्या 10 वर्षामध्ये केलं. आता मुद्दा हा आहे की जर भारतामध्ये संविधान लागू नव्हतं, घटना लागू नव्हती, तर मग 70 वर्षामध्ये भारतामध्ये लोकशाही राज्य कसं चाललं आणि कुठल्या संविधानावरती भारताची 70 वर्षाची वाटचाल झाली? Congress ची 70 वर्ष देशाचे सशक्तीकरण, सुविधा, सेवा, प्रशासन, संरक्षण आणि त्याचबरोबर जातीय, धार्मिक सलोखा याची मशागत करण्यामध्ये, लोकांमध्ये वैचारिक एकत्व निर्माण करण्यामध्ये गेली. कारण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर गावखेड्यापर्यंत शिक्षण पोहोचलेलं नव्हतं, म्हणून शिक्षण संस्था आणि शिक्षणाच्या सुविधा निर्माण करणं प्रथम गरजेचं होतं. कारण लोकांच्या मनामध्ये असलेला जातीचा पगडा, धर्माचा पगडा या बाजूनं अज्ञान खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतं आणि चुकीच्या गोष्टी, चुकीच्या संकल्पना, चुकीच्या अंधश्रद्धा लोकांमध्ये या संविधानापेक्षा, घटनेपेक्षा अधिक प्रमाणात होत्या. आणि अशा परिस्थितीतून देशाची वाटचाल होत असताना अनेक स्वयंभू सत्ता आणि सत्ताधारी राजे महाराजे आणि हैदराबादसारखे संस्थानिक देशामध्ये विलीन व्हायला तयार नव्हते. त्यांची मनधरणी आणि त्यांना भारतामध्ये सामावून घेणं हाही मुद्दा होता. आणि अशा परिस्थितीमध्ये भारताने जे संविधान स्वीकारलं, जी घटना स्वीकारली, ते भारताच्या सगळ्या राज्यामध्ये समप्रमाणामध्ये लागू झालेलं नव्हतं. कारण हे विलीन होत असताना काही तडजोडी झाल्या होत्या आणि त्या तडजोडीप्रमाणे संविधानातील ते कलम त्या ठिकाणी लागू होते. त्यामुळे देशाच्या अखंडतेसाठी, सामाजिक सलोख्यासाठी लागलीच कठोर पावलं उचलता येत नव्हती आणि म्हणून लोकांची मानसिक तयारी, लोकांमध्ये शैक्षणिक विचार करण्याची प्रवृत्ती निर्माण करण्यामध्ये, त्यांचे स्वभाव बदलण्यामध्ये आणि त्यांना वैचारिक प्रगतीच्या मार्गावर आणण्यासाठी ही 70 वर्ष Congress ला खर्च करावी लागली आणि म्हणून ही मानसिक मशागत झाली. त्या मशागतीवरती काश्मीरमधील 370 हे कलम हटविल्यानंतर देखील दंगल झाली नाही. लोकांनी संयम राखला, देशाला बाधक होईल अशा दंगली घडल्या नाहीत. हा इथल्या विविध जातीतील, विविध धर्मातील लोकांचा एकमेकाशी असलेल्या सलोख्याचा विजय आहे. लोकांच्या मनात देशाविषयी, संविधानाविषयी आणि मानवतेविषयी असलेल्या आदराचा हा विजय आहे. हा जातीचा अथवा एखाद्या कलमाचा किंवा एखाद्या सत्तेचा आणि त्या राजकारणाचा आणि त्या राजकारणातून समोर आलेल्या परिस्थितीचा हा विजय असू शकत नाही. याची अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. मणिपूर पेटल्यानंतर त्याचे पडसाद देशामध्ये उमटले नाहीत, देशामध्ये दंगली पेटल्या नाहीत. हेही इथल्या संयमाचं आणि इथल्या लोकांच्या सलोख्याचं, सामंजस्याचं आणि लोकांच्या वैचारिक क्षमतेचं, संयमाचं हे प्रतीक म्हणावं लागेल. अगदी अलीकडं जर याचं उदाहरण घ्यायचं झालं तर मराठा आरक्षणाच्या दरम्यान झालेल्या जाळपोळी आणि जाळपोळीनंतर कुठेही दंगल परिस्थिती निर्माण झाली नाही, दंगल झाली नाही, हेही त्याचंच उदाहरण आहे. मग हा विजय काँग्रेसी विचारधारेतील लोकांचा आणि त्यासाठी काम केलेल्या आणि त्यासाठी झालेल्या मशागतीचा नाही का? आणि म्हणून काश्मीर ते कन्याकुमारी संविधान लागू करण्याचा आणि लागू झाल्याचा हा जो युक्तिवाद मोदी साहेब करीत आहेत तो धातांत खोटा आहे, चुकीचा आहे. कारण संविधान आहे म्हणूनच आज भारतामधील लोक सुरक्षित आहेत, सुरक्षित होते. त्या फक्त त्यांच्या मानसिकता परिस्थितीनुसार बदलण्याचा आणि त्या मानसिकतेमध्ये प्रगल्भता आणण्याचं काम या Congress च्या विचारधारेनं आजपर्यंत केलेलं आहे. आणि म्हणून Congress च्या काळामध्ये संविधान लागू नव्हतं असं म्हणणं संयुक्तिक कसं असू शकेल? या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.